SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी आष्टा शहर विकास आघाडीचे नेते, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक वैभव विलासराव शिंदे यांची निवड करावी अशी मागणी वाळवा तालुक्यातील कार्यकर्त्यांतून होत आहे. आमदार जयंतराव पाटील वैभव शिंदे यांना संधी देणार का, याकडे कार्यकर्त्यांसह संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष पाटील यांनी प्रकृतीचे कारण देत आपल्या पदाचा राजीनामा नुकताच दिला आहे. माजी आमदार विलासराव शिंदे यांनी राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून तब्बल वीस वर्ष सांगली जिल्हाध्यक्ष पदाची धुरा सांभाळली. नव्या नेतृत्वाला संधी देत जिल्ह्यातील प्रत्येक गावात राष्ट्रवादीची मजबूत बांधणी केली. जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायतीत राष्ट्रवादीला सत्ता मिळाली. त्यामुळे सांगली जिल्ह्यात राष्ट्रवादी भक्कम आहे. त्यांच्या निधनानंतर तासगावचे पाटील यांची वर्णी लागली. मात्र या काळात राष्ट्रवादीला घरघर लागली. लोकसभा निवडणुकीनंतर पाटील यांनी प्रकृतीचे कारण देत आपल्या पदाचा राजीनामा नुकताच दिला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या रिक्त जागेवर जिल्ह्याचा अभ्यास असणारे माजी आमदार विलासराव शिंदे यांचे चिरंजीव वैभव शिंदे यांना संधी मिळावी अशी मागणी जोर धरीत आहे. वैभव शिंदे यांना जिल्ह्याच्या राजकारणाचा अभ्यास आहे. एकोणावीसशे त्र्याण्णव साली त्यांनी काँग्रेस पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहिले. एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादीच्या निर्मितीनंतर राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस म्हणून काम पाहिले आहे. त्यांच्याकडे समाजकार्याची आस आहे. ते कार्यकर्त्यांच्या अडचणी समजावून त्या सोडवण्याचा प्रयत्न करतात. मराठा आरक्षणासाठी दोन हजार सात पासून ते कार्यरत आहेत. जिल्हाभर मोर्चे, आंदोलने, जेलभरो आंदोलने केली. त्यांना अटकही झाली होती. त्यांनी सांगली जिल्हा मराठा आरक्षण संघर्ष समितीचे अध्यक्ष म्हणून गावोगावी मराठा संघटन मजबूत केले आहे. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी सागर जगताप, आष्टा.